नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप आणि हार्दिक शुभेच्छा. या नववर्षामध्ये जेवढं जमेल तेवढं फिरत राहा, सुखी राहा, आनंदी राहा आणि मजा करत राहा. सो मित्रांनो, या नववर्षामध्ये आपण एक आगळा वेगळा कंटेंट चॅनलवरती आणत आहोत. सो या कंटेंट अंतर्गत मित्रांनो आपण एक सिरीज चॅनलवरती आणणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण ऑटोमोबाईल सेक्टरची गाड्यांच्या विषयीची माहिती आपण आपल्या चॅनलमध्ये देणार आहोत वेगवेगळ्या व्हिडिओजने. सो आजचाही आपला व्हिडिओ तसाच आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो सेकंड हँड बाईक घेताना आपल्याला काही पॉईंट्स लक्षात ठेवावे लागतात, तर ते पॉईंट्स आपण शेअर करणार आहोत. तो हा जो व्हिडिओ मित्रांनो हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. आता मी जेव्हापासून कमवायला लागलो म्हणजे मागच्या 11 वर्षापासून मित्रांनो मी जवळजवळ 10 ते 11 टू व्हीलर आणि फोर व्हीलर बदलले आहेत मी लिस्ट. सो हे मित्रांनो माझं जे एक्सपिरियन्स होतं 11 वर्षाचं एवढ्या गाड्या बदलण्याचं, गाड्या वापरण्याचं, तर या गाड्यांमध्ये मित्रांनो मोस्टली सेकंड हँडही गाड्या होत्या आणि नवीनही होत्या. सो आजच्या या ब्लॉगमध्ये सेकंड हँड गाड्या घेताना आपल्याला काय काय काळजी घ्यायला पाहिजे तो हे सगळं आज आपण डिस्कस करणार आहोत. टेक्निकली इंजनबद्दल नाही, पण त्याच्या आधी इंजन तर हा खूप नंतरचा विषय असतो, त्याच्या आधी आपल्याला काय काय लक्ष द्यायला पाहिजे ते सगळं आता आपण डिस्कस करणार आहोत. So let's start. So पहिला टॉपिक असा आहे की मित्रांनो आपण जेव्हाही बाईक घेतो तेव्हा आपल्याला बाईक ह्या विषयामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की जेवढं जमेल तेवढं मित्रांनो बाईक ही फर्स्ट ओनरच घ्या. थोडंसं आपण सेकंड ओनरमध्ये जाऊ शकतो, पण बाईक ही कधी फर्स्ट आणि सेकंड ओनर असली पाहिजे. थर्ड ओनर बाईक मित्रांनो कधीही घेऊ नका. आता सेकंड ओनर बाईक मित्रांनो जेव्हा तुम्ही घेता ना तेव्हा तुम्ही त्या बाईकचे थर्ड ओनर होता आणि थर्ड ओनर नंतर जेव्हा मित्रांनो तुम्ही ती बाईक विकायला जाल मार्केटमध्ये ना तेव्हा त्या बाईकची व्हॅल्यू खूप कमी असते. म्हणजे जो डीलर घेणारा असतो तो ती गाडीची व्हॅल्यू खूप कमी करतो. कारण ह्याचं एक कारण असं आहे की सेकंड हँड मार्केटमध्ये जनरली असं मानलं जातं की गाडी जेवढ्या लोकांच्या हातात गेली आहे किंवा जेवढे ओनर्स झाले तेवढी ती गाडी यूज झाली आहे, तर त्यामुळे त्याची व्हॅल्यू थोडीशी कमी होते. आणि थर्ड ओनरच्या बाबतीमध्ये असं तर तुम्ही थर्ड ओनर घेतली तर तुम्ही फोर्थ ओनर होता, म्हणजे तुम्ही जेव्हा विकायला जाल तेव्हा डीलर त्या गाडीची व्हॅल्यू खूप, म्हणजे ती गाडी किती चांगली असो, इंजन किती मस्त असो, त्याची व्हॅल्यू खूप कमी करणार आहे. तर ही गोष्ट लक्षात घ्या, जेव्हाही तुम्ही गाडी घ्याल बाईकच्या बाबतीमध्ये तर स्पेशली फर्स्ट ओनर बाईकच घ्यायला प्रिफर करा. जमलं तर सेकंड हँड, पण फर्स्ट ओनर. सो आजचा आपला पुढचा पॉईंट असा आहे मित्रांनो की जेव्हाही आपण सेकंड हँड बाईक घ्याल तेव्हा प्रयत्न करा की सेकंड हँड बाईक मित्रांनो हे सहजासहजी मुंबई आणि जे आपले समुद्र किनारा आहे ना महाराष्ट्राचा, ह्याच्या जवळचे bikes घेऊ नका. जमेल तेवढा पुण्याच्या पलीकडच्या जे आपले महाराष्ट्राचे राज्य आहेत तिकडचे bikes घ्या. आता याचं कारण असं आहे मित्रांनो की जे सागर आपल्या समुद्र किनाऱ्याचे जे bikes असतात ना आणि स्पेशली जुने bikes म्हणजे 8 वर्ष 9 वर्ष असे जे जुने bikes असतात ना मित्रांनो, ह्याची जी चासीज असते या चासीजमध्ये जर वेळोवेळी लक्ष नसेल दिलं तर मित्रांनो खूप जास्त रस्ट म्हणजे गंजलेले असतात हे चासी. आणि जसं वय होतं म्हणजे 10 वर्षानंतर वगैरे या सगळ्या गाड्या मित्रांनो भले किती म्हणजे इंजन किती चांगलं असो बाकी चांगलं असो पण चासीस बेंड होते मित्रांनो. कधी कधी चासीस खूप जास्त बेंड होते आणि धावत्या गाडीमध्ये म्हणजे आपल्या मुंबईतले किंवा महाराष्ट्रातले रस्ते आपल्याला माहितीच आहे, सो हे कधीतरी खूप जास्त धोकादायक होऊ शकतं.
सो सेकंड हँड गाडी घेताना जर 10 वर्ष, 11 वर्ष किंवा एक 7-8 वर्ष जुनी जेव्हा गाडी आपण तरी घेत असाल तर मुंबई आणि ठाणे ह्या सगळ्या परिसरातलं म्हणजे समुद्र किनाऱ्याच्या थोडं लांबचे bikes प्रिफर करा. सो मित्रांनो, सेकंड हँड बाईक घेताना नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, सेकंड हँड बाईक घेताना कधीच घाई करू नका. सेकंड हँड बाईक घेताना आपल्याला जमेल तेवढं रिसर्च आणि थोडंसं वेळ हातामध्ये घ्या. याचं सांगायचं असं कारण आहे ना की मित्रांनो, सेकंड हँडमध्ये गाड्यांचा खच पडला आहे, म्हणजे आपल्याला पाहिजे तशी गाडी आपल्याला पाहिजे त्या बजेटमध्ये मित्रांनो गाडी नेहमी अवेलेबल असते. फक्त त्यासाठी आपल्याला थोडंसं धीर धरलं पाहिजे आणि थोडंसं रिसर्च ऑनलाईन केलं पाहिजे. सो पुढचा पॉईंट असा आहे मित्रांनो, सेकंड हँड गाडी घेताना जर आपल्याला सेकंड हँड जो डीलर असेल तो असं सांगत असेल मी गॅरंटी देतो, वॉरंटी देतो, 6 महिन्याची वॉरंटी देतो, असं तसं, तर या सगळ्या गोष्टींमध्ये मित्रांनो कधीच पडू नका. कारण सहजासहजी आपल्या देशामध्ये जे नवीन म्हणजे जे मोठ्या मोठ्या कंपन्या जे नवीन गाड्या विकतात, जर त्यांच्या नवीन गाड्यामध्ये जर इंजनमध्ये काही प्रॉब्लेम आला ना तर मित्रांनो ते आपल्याला इन्शुरन्स क्लेम करायला सांगतात. सहजासहजी ह्या मोठ्या मोठ्या कंपनी आपल्याला एंटरटेन करत नाही, तर हे छोटे डीलर्स किंवा सेकंड हँड डीलर्स आपल्याला गाडीची गॅरंटी वॉरंटी देतील ह्याच्याकडनं अपेक्षा करणे खरंच चुकीचं आहे. त्यामुळे सेकंड हँड गाडी घेताना ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला डीलर कितीही बोलला तरी गॅरंटी आणि वॉरंटी ह्या गोष्टीच्या फंद्यात कधीच पडू नका. सेकंड हँड गाडी घेताना नेहमी आपल्या परीने जेवढं त्या गाडीचं टेक्निकली वगैरे आपल्या मेकॅनिक घेऊन जेवढी जाच पडताल करता येईल तेवढी करा. सेकंड हँड गाडी घेताना ना मित्रांनो, जेव्हा आपण गाडी घेतो तर त्याच्या गाडीच्या वरती थोडासा एक ॲडिशनल खर्च असतो. सो हा मी तुम्हाला एक आयडिया देतो. तर तुम्ही 1 लाखच्या आतची गाडी घेत असाल, आतमधली जी गाडी घेत असाल तर 5,000 रुपये, जर 1 लाख ते 2,000च्या रेंजमधली जर गाडी आपण घेत असाल तर 10,000 रुपये, जर 2 लाख ते 3 लाखच्या रेंजमधली गाडी आपण घेत असाल तर 15 ते 20,000, आणि जर 3 लाखची गाडी असेल तर 20,000पेक्षा एक्स्ट्रा. सो हे जे पैसे आहेत ना मित्रांनो, हे जेव्हाही आपण सेकंड हँड गाडी घ्याल तर हे एवढे एक्स्ट्रा पैसे मित्रांनो आपल्याकडे नेहमी ठेवा. आणि सेकंड हँड गाडी घेतल्याने मित्रांनो कोणाकडनं म्हणजे मित्राकडनं घ्या किंवा एका मेकॅनिककडनं घ्या किंवा डीलरकडनं घ्या, असं कधीच होत नाही की तुम्ही ती गाडी घेतली आणि मस्त फिरवताय, आणि असं करूही नाही. म्हणजे एखादी गाडी जी आपण सेकंड हँड घेतो मित्रांनो त्याच्यावरती आपलं जीव अवलंबून असतो, आपण रस्त्यावरती ती गाडी घेऊन असतो. सो कधी जेव्हा आपण सेकंड हँड गाडी घेतो तर ती गाडी पूर्ण मित्रांनो जेवढं एक डिटेल इन्स्पेक्शन किंवा डिटेल सर्व्हिस म्हणजे इंजन खोलून इंजनच्या आतमध्ये वगैरे जी डिटेल क्लिनिंग सर्व्हिस वगैरे असते हे करणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि हे जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला पर्सनली त्या गाडीवरती एक कॉन्फिडन्स येतो आणि ते खरंच खूप गरजेचं असतं. सो मित्रांनो, गाडी घेताना हे थोडेसे एक पैसे म्हणजे ॲडव्हान्स कॅश आपल्याकडे नक्की ठेवा.
सेकंड हँड गाडी घेताना ना मित्रांनो कधी स्वस्त डील्समध्ये जाऊ नका. असे डील्स मित्रांनो स्पेशली तुम्हाला OLX किंवा डीलर्स काही काही गाड्या असतात त्यांच्याकडे ज्याच्यामध्ये ते तुम्हाला स्पेशल डील्स वगैरे देतात. म्हणजे या गाड्या मित्रांनो तुम्हाला मार्केट प्राईसपेक्षा कमी किमतीमध्ये भेटतात. सो ह्या फंद्यात मित्रांनो कधी पडू नका. स्वस्त गोष्ट ही कधीच चांगली नसते, ही एक वेळ जाऊन डबल पैसा खाते. ही गोष्ट नीट आणि काळजीपूर्वक लक्ष घ्या. सेकंड हँड गाडी घेताना मित्रांनो जे स्वस्त गाड्या असतात त्या गाड्यांमध्ये नेहमी इंजनमध्ये किंवा खूप मोठा झोल असतो, त्यामुळे स्वस्त डील म्हणजे प्रत्येक जेव्हा मित्रांनो सेकंड हँड गाडी असते तिची एक प्राईज असते. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आपण एनफिल्डची क्लासिक पकडली किंवा पल्सर पकडा तर सेकंड हँडमध्ये ती पर्टिक्युलर गाडी एका किंमतला तिची चालू होते आणि एका प्राईजला तिची एंड होते. म्हणजे ब्रॅकेट असतो की एवढ्या प्राईसमध्ये ही गाडी भेटते मार्केटमध्ये. सो ऑनलाईन एक वेबसाईट आहे ऑरेंज बुक करून, सो तिथे आपण आपल्याला जर गाडी कुठच्या वर्षाची आहे, कुठचा मॉडेल आहे, हे सगळं इन्फॉर्मेशन जर आपण टाकलं तर हे प्राईस ब्रॅकेट आपल्याला तिथे कळतं. सो नेहमी प्रयत्न करा की गाडी या प्राईस ब्रॅकेटच्या थोडं आपण वर खाली जाऊ शकतो, पण खूप जास्त म्हणजे एखादी गाडीची मार्केट प्राईस 50,000 रुपयाला तुम्हाला ती 30,000ला भेटली, तुम्ही खुश झालात, तर असे कधीही डील्स करू नका. कारण जी चांगली गोष्ट असते ते मी पुन्हा सांगतो, स्वस्तात कधीच भेटत नाही. सो सेकंड हँड गाडी घेताना मित्रांनो एक गोष्ट आपण अशी करू शकतो की सेकंड हँड गाडी ही आपल्या मित्राकडनं किंवा आपल्या सोसायटीमध्ये जर अशी एक गाडी असेल जी आपल्याला माहिती आहे, म्हणजे त्या गाडीचा पूर्ण इतिहास, ती गाडी कशी ठेवली आहे, तिचा राखरखाव कसा झाला आहे, तिला सर्व्हिस किती वेळा दिली आहे, त्या गाडीचं एकंदरीत ठेवण्याची पद्धत कशी आहे, जर अशी मित्रांनो आपल्याला एखादी गाडी माहिती असेल ना, तर अशी गाडी कधीतरी आपण थोडीशी प्रिफर करू शकतो. कारण अशा गाडीचा इतिहास माहिती असल्यामुळे आपण ही गाडी आपण जेव्हा वापरायला घेतो तेव्हा ही गाडी आपण पुढे किती वर्ष ठेवणार, आपल्याला ही गाडी किती खर्च देईल, व एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा आढावा आपल्याला घ्यायला सोपं पडतं. सो गाडी घेताना एक करू शकतो आपण, म्हणजे डीलर्सच्या गाड्या वाईट असतात किंवा डीलर्स फसवतात असं मी कुठेच म्हणत नाही आहे, पण एक आपल्या ओळखीतली किंवा आपल्या खात्रीतली एखादी गाडी जर आपल्याला भेटत असेल सो त्या गाडीला नेहमी थोडंसं प्रिफरन्स द्या. सो मित्रांनो आता जो मी तुम्हाला पॉईंट सांगितला की मित्राकडनं गाडी घ्या, सो या केसेसमध्ये मित्रांनो कसं असतं की जेव्हा मित्राकडनं आपण गाडी घेतो ना तेव्हा मित्रांचे अपेक्षा मित्रांनो हे मार्केटपेक्षा थोडे जास्त असतात. म्हणजे ह्यांची जी कॉस्टिंग असते ही मार्केटपेक्षा थोडी जास्त असते. तर मित्रांनो हे आपण तेव्हाच करू शकता जेव्हा मित्र आपल्या खात्रीचा असो व त्याला आपण पर्सनली ओळखतो. नाही तर ऑनलाईनमध्ये मित्रांनो सहजासहजी एखाद्या माणसाकडनं OLXमध्ये किंवा फेसबुकवरती जेव्हा आपण एखाद्या माणसाकडनं डायरेक्ट जाऊन डील करतो आणि समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्याला सांगतो की अरे मी ही गाडी खूप प्रेमाने ठेवली आहे, गाडीला मी टाईम टू टाईम मेंटेनन्स केला आहे, पेपर दाखवतो आपल्याला सर्व्हिसचे वगैरे, व आपल्याला तो जास्त प्राईस चार्ज करतो. सो हे मित्रांनो कधी करू नका. सेकंड हँडमध्ये त्या गाडीचा जो प्राईस व्हॅल्यू आहे त्या प्राईस ब्रॅकेटपेक्षा थोडंसं आपण जर आपल्याला खरंच वाटलं की नाही ती गाडी चांगली आहे तर आपण थोडंसं प्रीमियम त्याला प्राईस देऊ शकतो.
पण कधीही अनोळखी व्यक्तीला किंवा डायरेक्ट डील करताना हे जे प्रीमियम कॉस्ट असतं ना मित्रांनो, हे कधीच करू नका. कारण प्रत्येकाला त्याची गाडी किती चांगली वाटली तरी प्रॅक्टिकली ती गाडी तेवढी चांगली असेल असं होत नाही. आणि हे सगळं प्रॉब्लेम्स मित्रांनो नंतर नंतर म्हणजे 2 महिने किंवा 3 महिन्यांनी आपल्याला कळतं आणि त्यावेळेला आपल्याला ह्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. सो पुढचा पॉईंट असा आहे की मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या डीलरकडे गाडी घ्यायला जातो तेव्हा आपल्याला सांगण्यात येतं की अरे ही गाडी तुम्हाला स्पॉट ऑफर देतो, तुम्हाला गाडीबरोबर घड्याळ देतो, अमाका डमाका असं देतो तसं देतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता 10,000 द्या, माझ्या या गाडीकडे माझ्याकडे 2 कस्टमर आहेत, मला काय टेन्शन नाही, माझी ही गाडी कधीही जाईल. सो हे तुम्हाला सगळं उत्तेजित करायचा एक प्रकार असतो मित्रांनो. सेकंड हँडमध्ये कधीही घाई गडबडीमध्ये कुठची डील करू नका. आरामात जर तुम्हाला कुठच्या डीलरने सांगितलं असेल आत्ताच्या आत्ता, त्याला बोल ठीक आहे मी परत येईन, थोडंसं वेळ घ्या, घरी या, रिसर्च करा आणि मगच गाडी घ्या. अशा ऑन स्पॉटवाले जे डील असतात ते कधीच करू नका. सो ही चुकी मित्रांनो आपण सहजासहजी तेव्हा करतो की जेव्हा आपण असे खिशामध्ये पैसे टाकतो आणि आपण निघतो की नाही मला आज गाडी घ्यायची आहे, असं जेव्हा आपण घोड्यावरती येतो ना मित्रांनो, तेव्हा त्या केसेसमध्ये सहजासहजी आपल्याकडनं अशी चुकी येते. सो एक तोच पॉईंट परत आहे की रिसर्च घ्या, वेळ घ्या आणि डीलरच्या या अशा फसव्या ऑफर्स असतात ज्याच्यामध्ये ते घड्याळ देतात, मोबाईल देतात, हेल्मेट देतात, दुनियाभरची गोष्टी देतात. तो ह्या सगळ्या गोष्टींच्या मित्रांनो फंदात पडू नका. तुम्ही बाईक घ्यायला गेला आहात आणि बाईक कशी आहे हा मेन मुद्दा असतो, ह्या मेन पॉईंटपासून भटकू नका. बाकी सगळ्या गोष्टी आपण नंतर घेऊ शकतो किंवा आपण पुढे जाऊन स्वतः घेऊ शकतो. सो मेन बाईक कशी आहे आणि बाईक आपल्या बजेटमध्ये आहे की नाही आणि तो मार्केट प्राईसमध्ये विकतोय की नाही, ह्या सगळ्या गोष्टींकडे नेहमी लक्ष द्या. सो आता पुढचा पॉईंट मित्रांनो थोडासा एक RTO related आहे की जेव्हाही आपण सेकंड हँड गाडी घेतो किंवा देतो, या दोन्ही केसेसमध्ये मित्रांनो लक्ष घ्या की आपल्याला गाडीचे पेपर्स हे नेहमी क्लिअर असायला पाहिजे. जर तुम्ही गाडी विकत असाल तर या केसमध्ये तर मित्रांनो लगेच तुमचे पेपर ट्रान्सफर करा, कारण त्या गाडीला उद्या काही ॲक्सिडेंट झालं तर त्याची केस ही नेहमी गाडी ज्याच्या नावावरती आहे त्याच्या नावावरती होते. आणि जर तुम्ही गाडी घेणारे असाल तर मित्रांनो तरी तुम्ही हे करून घ्या, कारण उद्याला जर तुम्हाला काही इन्शुरन्स वगैरे क्लेम करायचा असेल तर तुम्हाला काही जो बेनिफिट भेटणार असेल त्या गाडीचा, हा तुम्हाला भेटत नाही, हा त्याच्या खरा ओनरला भेटतो. आणि खरा ओनर मित्रांनो कधी 6 महिने असेल किंवा कधीही ती गाडी क्लेम करू शकतो आणि त्याच्यामध्ये टेक्निकली तुम्ही काही नाही करू शकत. त्यामुळे गाडी ह्या विषयामध्ये मित्रांनो पेपरवर्कमध्ये कधीही हलगर्जीपणा करू नका. तुमचा किती खास मित्र असो, आपला रिलेटिव्ह असो, स्पेशली रिलेटिव्ह किंवा मित्रांच्या बाबतीमध्ये हे करू नका, कारण उद्याला जर काही प्रॉब्लेम झाला तर ते वादाचा विषय असू शकतो. त्यामुळे ओळखीचा असो अनोळखी असो, गाडीचे पेपरवर्क नेहमी क्लिअर ठेवा.
सो मित्रांनो, आता आपण जे इंस्टाग्रामवर बघाल ना, तर आपल्याला सेकंड हँड बाईक्सच्या डीलर्सचे भरभरून रील्स बघायला भेटतात किंवा कंटेंट बघायला भेटतात. खच आहे सेकंड हँड गाड्यांचा आणि तेवढे डीलरसुद्धा आहेत. सो या डीलरमध्ये ना मित्रांनो, बऱ्याचशा डीलरच्या बोलण्यामध्ये मी पर्सनली सांगतो, मला खूप डीलर असे आहेत ना ज्यांच्याकडे कलेक्शनही खूप चांगलं आहे, प्राईजही खूप चांगली आहे त्यांच्याकडे, पण त्यांच्या बोलण्यामध्ये मला कधी प्रोफेशनलिझम जाणवली नाही. म्हणजे एक बिझनेसमॅन जो असतो ना मित्रांनो, तो मला त्यांच्या बोलण्यामध्ये कधी जाणवला नाही. आता हा पॉईंट कशाला गरजेचा आहे की समोरची व्यक्ती एक बिझनेसमॅन आहे, त्याला म्हणजे फक्त धंदा करतोय की तो तुमचा एक म्हणजे विश्वास का आपण ज्याच्याकडनं जेव्हा गाडी घेतो की पुढे आपल्याला ती गाडी काही त्रास नाही देणार, आपल्याला आफ्टर सेल सर्व्हिस जो असतो तो आपल्याला भेटणार की नाही हे त्याच्यावरनं दिसून येतो. तो सेकंड हँड गाडी घेताना मित्रांनो थोडंसं डीलरचा जे स्वभाव असतो किंवा डीलरचा जो ॲटिट्यूड असतो, भले तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला पसंत पडली तशी गाडी भेटत असेल, पण डीलरची जर अरेरावी जर असेल ना मित्रांनो, किंवा एकंदरीत त्याचा स्वभाव प्रोफेशनलिझम नसेल ना मित्रांनो, तर थोडंसं या गोष्टीकडे लक्ष द्या. कारण किंचित असं कधी होऊ नये, पण किंचित मित्रांनो जर तुम्हाला गाडीच्या पहिल्या 3 महिने किंवा 6 महिन्यामध्ये जर काही प्रॉब्लेम झालं तर हे नंतर खूप जास्त डोकेदुखी होऊ शकते. सो मित्रांनो, आपला पुढचा पॉईंट हा फायनान्स रिलेटेड आहे. सो सेकंड हँड मार्केटमध्ये मित्रांनो हल्ली जे स्पोर्ट्स बाईक आहेत किंवा 6 लाख 7 लाखाचे वगैरे bikes आहेत, हेही बाईक आपण खूप घेत आहोत आणि हे बाईक मित्रांनो सहजासहजी आपण लोनवरती घेतो. सो सेकंड हँड बाईक जेव्हा मित्रांनो आपण लोनवरती घेतो ना, तेव्हा हे bikes मित्रांनो खूप जास्त रेट ऑफ इंटरेस्ट असतो, 14% 17% असं ह्यांचा रेट ऑफ इंटरेस्ट असतो. आणि हा रेट ऑफ इंटरेस्ट मित्रांनो मी खरं सांगतो, हा पर्सनल लोन इतकाच रेट ऑफ इंटरेस्ट आहे आणि हा खूप जास्त आहे. म्हणजे ह्याचा जो इंटरेस्ट आपण जर कॅल्क्युलेट केला ना, तर हे आपल्याला आता नाही लक्षात येत, एक 6 महिने वर्षभरानंतर कळतं की मी खूप जास्त इंटरेस्ट देत आहे. आणि हे जे मित्रांनो सेकंड हँडमध्ये जे इंटरेस्ट म्हणजे लोन देणाऱ्या कंपन्या असतात ना मित्रांनो, या छोट्या छोट्या finance company chit fund type ते असतात. यांचं मित्रांनो जे ॲग्रीमेंट असतं ह्याच्यामध्ये ह्यांचं रेट फ्लोटिंग असतं, ह्यांचे हिडन चार्जेस असतात, ह्याहून त्याहून वगैरे खूप लफडी असतात आणि हे नंतर मित्रांनो आपल्याला खूप जास्त डोकेदुखी होते. त्यामुळे सेकंड हँडमध्ये जेव्हा आपण बाईक घेतो त्यावेळेला जे लोनचे पूर्ण डिटेल्स असतात, म्हणजे फायनान्स कंपनी कुठची आहे, त्या फायनान्स कंपनीचा ट्रॅक रेकॉर्ड कसा आहे, मला जो इंटरेस्ट रेट भेटतोय तो फिक्स आहे ना, तो फ्लोटिंग नाही आहे ना, फ्लोटिंग असेल तर तो किती होऊ शकतो. सो या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्ष देऊन बघा आणि नंतरच डील क्रॅक करा. कारण ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा असतो की मित्रांनो हे जे लोन असतात ते 4-4 5-5 वर्ष चालणारे असतात आणि ह्याच्यामध्ये जर मित्रांनो चुकून जरी आपल्याकडनं एक EMI जरी चुकला ना मित्रांनो, तर हे छोटे छोटे फायनान्स कंपनी मित्रांनो खूप जास्त अरेरावी करतात आणि हे एका पॉईंटला जाऊन खूप जास्त मेंटल हॅरेसमेंट असतं. तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो टाळा, कारण गाडी आपण ही आपल्या मजेसाठी घेत असतो, त्याचा जर मेंटल स्ट्रेस झाला ना तर ते खरंच खूप वाईट असतं.
सो second hand bike घेताना मित्रांनो आपण यूट्यूबवरती खूप जास्त रिव्ह्यूज वगैरे बघतो, bikes ची माहितीज वगैरे बघतो, मीही बघतो. सो हा एक माझा मित्रांनो पर्सनल पर्स्पेक्टिव्ह या बाबतीत मी तुम्हाला सांगतोय की जेव्हा आपण एखाद्या गाडीची माहिती आपण जेव्हा इंटरनेटवरती बघतो ना मित्रांनो, तेव्हा असे रिव्ह्यू करणारे प्रिफर करा ज्यांची ती गाडी आहे. म्हणजे याला ओनरशिप रिव्ह्यू असं म्हणतात की जे ओनर आहेत ते 10,000 किलोमीटर 15,000 किलोमीटर झाल्यानंतर जेव्हा ते आपल्या गाडीचे रिव्ह्यूज टाकतात तेव्हा ह्या रिव्ह्यूज मित्रांनो थोड्याशा जास्त प्रिफर करा. नाही करून जे असे जे व्लॉगर्स आहेत ते फक्त गाड्या शोरूममधनं घेतात, 2 राईड करतात आणि तुम्हाला गाडीबद्दल माहिती असतात. सो ह्यांचा जो मित्रांनो 50% नॉलेज असतो ना, हा घेतलेला असतो यूट्यूबवरनं किंवा इकडनं तिकडनं. आणि जो ओनर असतो ना मित्रांनो, हा तुम्हाला त्या गाडीची पूर्ण डिटेल माहिती देऊ शकतो. सो मी असं कुठेही म्हणत नाही आहे की जे शॉर्ट जे रिव्ह्यूज असतात ते खराब असतात, सगळ्यात चांगले असतात. पण आपल्याला जर आपण एखादी गाडी आपण जर लॉंग टर्म प्लॅन करू असेल ना, तो ओनर रिव्ह्यू हा मित्रांनो कधी एक चांगला पॉईंट असतो. सो त्यांचे रिव्ह्यूज हे कधी आपण प्रिफर करू शकतो. सो मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला ना? या व्लॉगमध्ये मित्रांनो माझा 11 वर्षाचा अनुभव मी शेअर केला आहे. यातनं तुम्हाला जर कुठेही फायदा झाला तर मला खरंच खूप आवडेल आणि खरंच खूप आवडेल. सो आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबूया आणि तुम्हाला कुठची गाडी आवडते हे मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलशी कनेक्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओज आपण परत आणणार आहोत. Thank you.